मंडळींच्या पुढे माझं एकदम निराळं आहे, कारण मी माझी जी काय आठवणीचं लिहिलं होतं ते वह्या परत ते घरीच विसरले. त्यामुळे आता जे जसं सुचेल तसं मी सांगते. मुळात अगदी पहिली गोष्ट म्हणजे खरोखर ज्यांची ही वास्तू आहे, ह्या नीला लीला गोरे यांच्या आईला मी ट्रीटमेंटला जात असे. आणि जेव्हा स्वामीजींना पॅरालिसिसचा अटॅक आला तेव्हा या दोन मुलींनी अगदी आतून धावा केला की मी तिथे पोचावी. आणि हे माझं खरं म्हणजे माझा भाग्योदय हा तिथून झाला. नाहीतर मी या ज्या वातावरणात वाढले आणि शाळा कॉलेजमध्ये मला ओळखणारे कोणाला आता खरं वाटत नाही की माझ्या तोंडी असं सारखं स्वामीजी स्वामीजी येतं. इतक्या निराळ्या वातावरणात मी वाढलेली. आमच्या घरी काही देवपूजा वगैरे काही भानगडी नव्हत्या. मग जरा अध्यात्म हे जास्ती म्हणजे पाश्चिमात्य विचारांनीच आम्ही वाढलेलो होतो. त्यामुळे हे सगळं प्रकरण नवीनच होतं मला. पण त्या मुलींनी इतका आग्रह केला आणि त्यावेळीसुद्धा खरं म्हणजे सुषमाताईंनीच माझ्या नावाला विरोध केला होता असं मला नंतर कळलं, की नाडकर्णी म्हणजे मांस मच्छी खाणाऱ्या, मग ते स्वामींची इतकी तरल अवस्था आहे, त्यांना हे कसं काय झेपणार, मग दुसरं कोणी ब्राह्मण कुटुंबातलं नाही का मिळणार, हे मी नंतर ऐकलेल्या गोष्टी आहेत. पण ते माझा योग इतका चांगला होता की त्या ब्राह्मण फिजिओथेरपिस्टना काही जमत नव्हतं आणि त्यावेळी जास्ती फिजिओ नव्हते पुण्यात, त्यामुळे माझा नंबर तिथे लागला. आणि गेले तेव्हासुद्धा पहिल्या दिवशी सुषमाताई नेहमीसारख्या होत्या, हातात शैलाताईंनी सांगितलं तसं इथे काहीतरी असं धरून उशी बिशी असेल, मला काही कल्पना नाही. नंतर मला कळलं की मी काय बोलले, सगळा शब्द न शब्द त्यांनी तो टेप करून ठेवला, त्यातलं जे सार होतं ते घेतलं. पण नंतर त्यांची ओळख होत गेली तसं अर्थात, आणि <laughs> त्यांनी पण असं बहुधा हेरलं असावं माझं एकूण जीवन बघून, हे दोन मुली आहेत, लग्न होऊन गेल्या की ही बाई जरा मोकळी होईल, बरी दिसते, थोडं येतं आहे तिला, थोडं इंग्लिश येते, थोडं मराठी येते, बाकी काही नाही आलं तरी शिकवता येईल, पण मोकळी होईल संसारातनं. अशा हेतूनी ताईंनी माझ्यावर खूप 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 कष्ट घेतले. आणि खरं सांगायचं तर मी देशस्थ फॅमिलीतली, त्यामुळे अगदी टोटली बेशिस्त. आणि ताई तर अगदी तीन अक्षरी एकांत म्हणजे एकारांत म्हणजे अगदी कडक शिस्तीच्या, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे माझ्यापेक्षा त्यांना अपार कष्ट पडले मला घडवण्यामध्ये. बारीक बारीक गोष्टींमध्ये सुद्धा खूप त्यांना त्रास झाला त्याचा.
एनिवे, त्यांनी शेवटपर्यंत मला हे दिलं नाही आणि मला एकच समाधान होतं की स्वामींनी मला एकदा बोलवून सांगितलं की आत्तापर्यंत ताईंच्या बरोबर पुष्कळ व्यक्तींना मी हे केलं, जोडायचा प्रयत्न केला, परंतु ते काही झालं नाही आणि तू नशिबाने तू त्यांचा मन जिंकलंयस, तर हे माझ्या दृष्टीने अतिशय मोलाची गोष्ट आहे आणि हे सर्टिफिकेट मला वाटतं मला तारून नेईल असं माझा पूर्ण विश्वास आहे. साधना म्हणावी तर अजूनसुद्धा काही हवी तशी होते असं मी म्हणू शकत नाही, परंतु स्वामींच्या आणि ताईंच्या देहाची थोडीफार सेवा माझ्याच्यानी झाली आणि खरं म्हणजे मी माझ्याकडून जे झाली त्याच्यापेक्षा जास्ती त्यांच्या बोधाची सेवा माझ्या मुलीला करण्याचा लाभ मिळाला आहे. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटायचं की एक दिवशी ताई म्हणाल्या, आज मुलीचा फोन आला होता, मस्कतला असते ती, आणि ह्या मुली म्हणजे माझ्या मुली इंग्लिश मीडियममध्ये वाढलेल्या, त्यांना मुळीच मराठी म्हणजे अनादरच होता, आवडतं सोडा, पण आम्ही जे बोलायचो, पुलंच्या कॅसेट वगैरे ऐकायचो, त्याही विषयी त्यांना खूप चीड असायची, सारखं काय मराठी लावता म्हणून. परंतु ही कधी ती मस्कतला गेली, तिथे गाडीत ती स्वामीजींची आणि यांची प्रवचनं ऐकत असे. मोठा प्रवास, त्यात काय आपल्यासारखे स्कूटर आणि सायकलमध्ये मध्ये कडमडत नाही, त्यामुळे लागोपाठ जो प्रवास व्हायचा त्यात तिने इतकं श्रवण तिचं झालं स्वामीजींची ब्रह्मसूत्र आणि ताईंचं हे, की त्याच्यानी तिने खूप मोठं छलांग मारला, मोठी उडी मारली. आणि एक दिवशी ताई मला म्हणाल्या, आज काल रात्री मुलीचा फोन आला होता. वा म्हटलं, मला माहीत नव्हतं. म्हणाल्या, ज्ञानेश्वरीच्या अमुक अमुक ओवीचा अर्थ तिने विचारला. मला तर म्हणजे धक्काच बसला की जिला मराठीसुद्धा साधं येत नाही, आवडत नाही, अनादर आहे, ती ज्ञानेश्वरी कधी वाचायला लागली. परंतु हा तिचाही प्रवास म्हणजे माझ्या खरं नकळतच झाला. ती म्हणजे तिने जे काय तपश्चर्या केली ती मलाही अलीकडेच समजायला लागली आहे. परंतु जसं स्वर्णलता ते नेहमी म्हणतात तसं एक रोप स्वामींनी मस्कतमध्ये लावलं आहे आणि अनेक इंटरनॅशनल ह्याची लोकं तिच्याकडे येतात, अनेक धर्माची पण येतात आणि ती त्याचं दासबोध ज्ञानेश्वरी म्हणजे योगाभ्यासाच्या जोडीला या सगळ्याचं ताईंच्याकडून स्वामींकडून मिळालेलं ज्ञान त्यांच्यापर्यंत त्यांच्या त्यांच्या भाषेत पोचवायचा प्रयत्न करते. हे फार मोठं भाग्य, म्हणजे हे सगळ्या भाग्याचा उदय ह्या नीलालीलांपासून झाला आहे, मला परत सांगावंसं वाटतं. तोपर्यंत मी फक्त एक फिजिओथेरपिस्ट, उत्तम व्हावं, आपल्याकडून सेवा व्हावी आणि सगळ्यांना बरं करावं अशा एक भ्रमात जोरात काम करत होते. परंतु सगळ्याच याची मला मर्यादा लक्षात आल्या आणि खरं म्हणजे मी जेव्हा स्वामींकडे गेले तोपर्यंत मला ते सुरुवातीचा काळ असा होता की जवळजवळ 70-80 ह्या वयातली लोकं जास्ती पेशंट म्हणून असायची. आताचं चित्रच निराळं झालं आहे आणि मला वृद्धांच्या समस्या जास्ती जवळ बघायला मिळाल्या, त्यामुळे माझ्या मनात सारखं यायचं की आपण एक वृद्धाश्रम काढावा. तर मी स्वामीजींकडे गेले आणि नेमकं त्यांनी असं बोलायला सुरुवात केली की आपल्याला साधकांचा आश्रम काढायचा आहे, वृद्धाश्रम काढायचा. त्या दिवशी मात्र मी ठरवून टाकलं, आपण आपला झेंडा आता कुठे लावायचा नाही, स्वामी करतात त्याला आपण मदत करायची. परंतु तिथे पण अशी गंमत होती, मी खूप लोकं येऊन मला स्वामी संध्याकाळच्या केंद्रात कधी नसायची क्लिनिकमुळे, पण स्वामी सांगायचे काल केवढा पाऊस पडला, 7 लाखांचे जमा झाले, आज काय 5 लाख जमले. आणि मग मी एक दिवशी चेकबुक घेऊन गेले, मला काही कळत नव्हतं, मी काही एवढे देऊ शकणार नव्हते, पण काहीतरी आपण द्यावं म्हणून मी स्वामींना म्हटलं की स्वामीजी मी काहीतरी देऊ इच्छिते ह्या वृद्धाश्रमासाठी. तर ते म्हणाले सांगतो नंतर. मग मी ते काय बोलले ना म्हणून ताईंना विचारलं, तर ताई पण असंच म्हणाल्या. त्यांनी पण मला त्यात अजिबात सहभाग घालून दिला नाही. आणि मला असं नंतर लक्षात आलं की स्वामींची इच्छा होती की मी ताईंच्या बरोबर त्यांच्या कार्यात जे काय माझा वाटा असेल तो तिथे हे करावा. तर अशा ह्या झुंजार व्यक्तिमत्वानंतर आम्हाला भेटल्या स्वर्णलताताई, ज्या अत्यंत मवाळ सगळ्यांना माहिती आहे. पण नेहमी विचार असा येतो की आधी जर स्वर्णलताताई भेटल्या असत्या तर आमचं काही खरं नव्हतं, कारण ताईंनी जे ठाकून ठोकून शिस्तीत ज्या गोष्टी हे केल्या त्याच्यामुळे पुढचा प्रवास आम्हाला सोपा जातो आहे. मला नेहमी असं वाटतं की नुसतंच बुवा ज्ञानेश्वरी काय अभंग ज्ञानेश्वरी वाचली असती, देहातीत अवस्था वगैरे काय ते शब्दात त्या अंगाने कळलं असतं, परंतु ताईंचं जे जीवन अतिशय जवळून आम्ही सगळ्यांनी बघितलं की किती वेदना, किती काय काय होत असूनही एकदा तर एका ह्याला गुरुपौर्णिमेला त्यांना एक ठिकाणी खूप आग्रहाने बोलवलं होतं आणि तेव्हा ताईंची पाठ खूप दुखत होती आणि ताईंना शक्यच नव्हतं. तर त्या म्हणाल्या, पण ते म्हणाले नाही, आम्ही कॉट सकट तुम्हाला उचलून नेऊ विनोदांच्या इथे, संप्रसाद विनोदांच्या केंद्रात, आणि तुम्हीच यायला पाहिजे असा त्यांचा खूप आग्रह होता. म्हणून शेवटी मग ताई तयार झाल्या आणि जाण्याआधी एक अर्धा तास त्यांना जे एकदम कधीतरी हार्टला पाल्पिटेशन व्हायचं तसं सुरू झालं. पण काही नाही, नंतर जे प्रवचन झालं त्या प्रवचनाचं रेकॉर्ड सगळ्यात हिट म्हणजे 18व्या अध्यायातल्या 78व्या ह्याच्यावर त्या ताई बोलल्या आणि ती कॅसेट मॅक्झिमम लोकांनी घेतली, विकत घेतली. म्हणजे ते प्रवचन तर त्यांचं अगदी खरोखर अत्युत्तम झालं ते. <laughs> तर आता हे सगळं देहातीत अवस्थेचं प्रत्यक्ष बघितल्यामुळे आता थोडी थोडी अभंग ज्ञानेश्वरी उलगडायला लागलेली आहे. फार वेळ घेत नाही. स्वामींना आणि ताईंना नमस्कार करून सगळ्यांना नमस्कार.
गुलाबी थोडंसं.